नमस्कार मित्रांनो, काय गंमत आहे बघा. पंतप्रधान नरेंद्र मोदी जॉर्डनच्या दौऱ्यावर आहेत. तिकडनं ते आत्ताच थोड्या वेळापूर्वी इथिओपियाची राजधानी आदिस अबाबाला गेलेले आहेत. आणि मोदी जॉर्डनला असताना भारताचे परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर जयशंकर इस्रायलला गेलेले आहेत. या सगळ्याबद्दल व्हिडिओ करणार आहे, पण हा व्हिडिओ मी फक्त जॉर्डनबद्दल करणार आहे, कारण भारताच्या अर्वाचीन इतिहासात म्हणजे 40 वर्षानंतर पहिल्यांदा भारताचे पंतप्रधान जॉर्डनच्या दौऱ्यावर गेलेले आहेत. हे खरं आहे, 2018 साली मोदी जॉर्डनला गेले होते, पण त्यांचा दौरा जॉर्डनचा नव्हता, त्यांना पॅलेस्टाईनला, पॅलेस्टाईन म्हणजे ज्याला पॅलेस्टाईन जॉर्डन नदीच्या पूर्वेकडे, सॉरी पश्चिमेकडे, ज्याला वेस्ट बँक म्हणतात, पश्चिमेकडचा जो इस्रायल ज्याला जुडिया आणि समारिया असं म्हणते, या ठिकाणी पॅलेस्टिनियन अथॉरिटीचं एक शासन आहे किंवा त्यांच्याकडे प्रशासन आहे, त्याला मोदींनी भेट दिली होती. पण एका प्रकारे नरेंद्र मोदी तेव्हा इस्रायल आणि पॅलेस्टाईन या दोन्ही ठिकाणी भेट देणारे भारताचे पहिले पंतप्रधान ठरले होते आणि दोघांना त्यांनी वेगवेगळं केलं होतं. कारण पण जॉर्डनला जायचं राहिलं होतं. या दौऱ्यात नरेंद्र मोदी जॉर्डनला विशेष करून गेले, कारण भारत आणि जॉर्डन यांच्यातल्या संबंधांचे 75 वर्ष पूर्ण होत आहेत. पण हा मुद्दा फक्त 75 वर्षांचा नाही आहे. जॉर्डनचं स्थान पश्चिम आशियात अतिशय महत्त्वाचं आहे. जॉर्डनची भूमिकाही अतिशय महत्त्वाची आहे. जॉर्डनमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी जॉर्डनचे राजे किंग अब्दुल्ला टू जे द्वितीय त्यांना भेटले आणि जॉर्डनचे युवराज प्रिन्स हुसेन म्हणजे अब्दुल्लांचा मुलगा जो पुढे राजा होणार आहे, त्यांनी नरेंद्र मोदींना स्वतःच्या गाडीनी गाडी चालवत, आपल्याकडे काही जण अदानीची गाडी चालवतात ड्रायव्हरसारखे, काही जण मोदींना गाडीत घेऊन प्रवास करतात. पण सांगायचा मुद्दा हा की त्यांनी मोदींना विमानतळापर्यंत सोडलं आणि आदिस अबाबाला इथिओपियाच्या पंतप्रधानांनी नरेंद्र मोदींचं स्वागत करून त्यांना स्वतः गाडी चालवत आपल्या बैठकीच्या स्थळी घेऊन गेले. हा जॉर्डन आहे, हा खूप चमत्कारिक देश आहे. म्हणजे खूप विशेष देश आहे. विशेष अशासाठी कारण हा देश संपूर्णतः वाळवंटी आहे, याच्यामध्ये कोणतीही खनिज संपत्ती नाही आहे. म्हणजे तसं बघायला गेलं तर सगळे तेल संपन्न आखाती देश आजूबाजूला असताना इराकमध्ये तेल आहे, सौदी अरेबियामध्ये तेलच तेल आहे, कुवेतमध्ये तेल आहे, इस्रायलमध्ये तेल नाही, पण आता नैसर्गिक वायूचं भंडार सापडलेलं आहे. त्या मानाने जॉर्डन सगळ्यात वृक्ष असा प्रदेश आहे. जॉर्डनची लोकसंख्या पण जवळपास काही जण म्हणतात 70%, काही जण म्हणतात 80% लोकसंख्या ही पॅलेस्टिनी लोकांची आहे. म्हणजे ज्या तिकडनं 1948 साली इस्रायलची निर्मिती झाली आणि युद्ध झालं तेव्हा तिकडनं जे लोक पळाले त्यांची लोकसंख्या जॉर्डनमध्ये सगळ्यात जास्त आहे. म्हणजे आणि त्यामुळे जॉर्डनचं राजघराणं आहे त्याला एकीकडे भीती असते की हे हमास आणि हे लोक कधी बंड करतील, म्हणजे तिथे जर हमास तयार झालं आणि किंवा तिथे जर हे पॅलेस्टिनी दहशतवाद जर फोफावला तर जॉर्डनची सत्ता ताब्यात घेऊ शकतो, ही भीती सदा सर्वदा त्यांना असते. दुसरीकडे लोकसंख्या तरुण आहे, मोठी आहे, पण पाण्याचं दुर्भिक्ष आहे. जॉर्डनला जवळपास सगळं पाणी हे इस्रायलकडनं पुरवलं जातं. पण तरी देखील जॉर्डनला खूप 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 दैदिप्यमान असा इतिहास आहे. इतिहास अशासाठी कारण इस्लामचे शेवटचे प्रेषित प्रेषित मोहम्मद हे स्वतः त्या जॉर्डनच्या राजघराण्याशी त्यांचा वंश संबंधित आहे, किंवा जॉर्डनचं राजघराणं हे प्रेषित मोहम्मदांच्या हाशेमाईट, हाशिम म्हणजे हाशिमपासून जी सुरू झाली त्या घराण्याशी संबंधित आहे. प्रेषित मोहम्मदांचे खापर पणजोबा होते किंवा पणजोबा हाशिम इब्न अब्द मनाफ यांच्यापासनं जो वंश सुरू झाला त्याचं हे राजघराणं प्रतिनिधित्व करतं. जेव्हा या सगळ्या भागावर ओटोमन तुर्कांचं साम्राज्य होतं, म्हणजे तुर्कांचं साम्राज्य होतं, तेव्हा मक्का, मदिना, जेरुसलेम ही सगळी इस्लामसाठी क्रमांक 1, क्रमांक 2, क्रमांक 3 ची पवित्र शहरं आहेत. त्याच्यावर जॉर्डनचं आधिपत्य होतं. त्याचं कस्टडियन म्हणजे विश्वस्त म्हणून जॉर्डनचे हाशेमाईट एका प्रकारे त्यांचं हाशिम घराण्याचं तेव्हा त्यांच्या ताब्यात ही तिन्ही पवित्र स्थळं होती. आणि जेव्हा पहिल्या महायुद्धात तुर्कीनी जर्मनीच्या सोबत ब्रिटन आणि फ्रान्स विरुद्ध युद्ध पुकारलं तेव्हा ब्रिटन आणि फ्रान्सनी जॉर्डनच्या हाशेमाईट घराण्याला पुढे करून त्यांना सांगितलं की तुम्ही बंड करा, आम्ही तुमच्यासोबत आहोत.
आणि तुम्ही जर बंड करून आपण सगळ्यांनी मिळून ओटोमन तुर्कांचा पराभव केला तर हा सगळाच्या सगळा अरबस्तानाचा भाग, म्हणजे याच्यात सौदी अरेबिया, UAE, Bahrain, Qatar यातला बराचसा भाग, येमेन, ओमान हा सगळा भाग, जॉर्डन, आजचा इस्रायल पॅलेस्टाईन हा सगळा भाग आम्ही तुम्हाला देऊ. आणि हे आमिष दाखवले, त्यामुळे त्यांनी लढाईत उडी घेतली. पण प्रत्यक्षात मात्र ते लढत असताना, अर्थात त्यांच्या लढाईमुळे काही पहिलं महायुद्ध ते जिंकले असं मी म्हणणार नाही, त्याच्यात भारतीय सैनिकांचा पराक्रम त्याच्यात खूप महत्त्वाचा ठरला. ब्रिटिशांसाठी लढणारे भारतीय सैनिक, त्यांचा पराक्रम महत्त्वाचा ठरला. पण त्यानंतर ते लढत असताना ब्रिटन आणि फ्रान्सनी परस्पर या भागाची वाटणी करून टाकली की इराक ब्रिटननी घ्यायचा, सिरिया आहे ती फ्रेंचांनी घ्यायची. जे मॅन्डेट म्हणजे पॅलेस्टाईनचा जो प्रदेश होता ज्याच्यात आजचं इस्रायल आणि पॅलेस्टाईन आहे तो पुन्हा ब्रिटिशांनी घ्यायचा, सौदी अरेबिया ब्रिटिश, म्हणजे अशी ही जी वाटणी आहे ही त्यांनी परस्पर करून टाकली. पण मग नंतर यांच्या समाधानासाठी या राजघराण्यातल्या लोकांना सिरिया आणि सौदी अरेबिया आणि इराकचं आधिपत्य दिलं. पण प्रत्यक्षात मात्र जॉर्डन वगळता कुठेही त्यांचं आधिपत्य राहिलं नाही. सिरियामध्येही बंड झालं आणि तिथे हे सगळे बाथीस सत्तेवर आले. कालांतराने इराकमध्येही तेच झालं. सौदी अरेबियामध्ये हे जे MBS आणि त्यांचा जो सगळा जो परिवार आहे इब्न बिन सौद यांनी या घराण्याचा पराभव केला आणि आज त्यातल्या त्यात सगळ्यात नापीक असा प्रदेश असलेला जॉर्डन त्यांच्या हातात राहिला. पण तीही त्यांना भीती असते. आता तुम्ही म्हणाल ह्या सगळ्यांचा मोदींच्या तिकडे जाण्याशी संबंध काय? तर तो संबंध अशासाठी आहे कारण आता भारत या भागातला एक नवीन खेळाडू म्हणून समोर येत आहे. कारण अमेरिकेने स्पष्ट केलेलं आहे की अमेरिका हळूहळू हात झटकते. भारतासाठी जी India Middle East Europe corridor आहे, म्हणजे दुबईपर्यंत बोटीनी प्रवास, जहाजांनी सामान वाहतूक करायची, दुबईपासनं ते UAE आणि UAEपासनं सौदी अरेबिया तिथपर्यंत रेल्वेनी वाहतूक, आणि त्याच्यात पुढे जॉर्डनमधला आणि इतर सगळा मिळून काहीतरी 280-285 किलोमीटरचा भाग आहे की जिथे रेल्वे लाईन नाही आहे. ती जर रेल्वे लाईन बांधली तर थेट इस्रायलच्या हायफा बंदरापर्यंत माल वाहतूक शक्य. हायफा बंदर अदानींच्याकडे आहे आणि हायफा बंदरातनं भारत युरोप अमेरिकेकडे व्यापार करू शकतो आणि त्यामुळे जॉर्डन त्याच्यासाठी सोबत असणं महत्त्वाचं आहे. जॉर्डन भारतासाठी दुसऱ्याही अंगाने अशासाठी महत्त्वाचं आहे कारण जॉर्डन आणि इस्रायल हा जो भाग आहे म्हणजे मृत समुद्र डेड सीचा भाग आहे, तिथे प्रचंड प्रमाणावर पोटॅश मिळतं आणि भारत जी खतं वापरतो त्याच्यासाठी पोटॅशियम ज्या ज्या खतात असतं ते पोटॅशियम मुख्यतः जॉर्डन आणि इस्रायलकडनं येतं आणि त्याच्यामुळे भारताची अन्न सुरक्षाही अवलंबून आहे.
जॉर्डनसाठी भारताचं तिथे असणं महत्त्वाचं आहे, कारण जॉर्डनला कायम ही भीती आहे की या भागात काही झालं, कारण आखाती देशांमध्ये अरब राज्यक्रांती झाल्या किंवा मुस्लिम ब्रदरहूड आणि यांचे सगळ्यांचे लोक पुढे आले तर तिथे बंड झालं तर काय भीती, आणि त्याच्यामुळे भारताचे त्यांना मदत असणं स्वाभाविक आहे. भारत इतर क्षेत्रातही व्यापाराच्या बाबतीतही मदत करतो. 75 वर्ष भारत आणि जॉर्डन यांच्यातल्या संबंधांना झाली. पण आत्ता म्हणजे एक एक आत्तापर्यंत जॉर्डन आणि इस्रायल यांच्यातले संबंध अतिशय चांगले होते, कारण जॉर्डन इस्रायलवर अवलंबून आहे. पण आता गेल्या काही वर्षात जॉर्डन आणि इस्रायलमध्ये तणाव निर्माण झाला आहे. तो तणाव दूर करण्याच्या कामातही पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारत मदत करू शकतो, कारण मोदींचे दोन्ही देशांशी अतिशय चांगले संबंध आहेत, बेंजामिन नेतन्याहूंशी अतिशय चांगले संबंध आहेत आणि त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदींची जॉर्डनची भेट महत्त्वाची आहे. जॉर्डन हा त्यातला एक मिसिंग लिंक आहे. जसा मुंबई पुणे प्रवासातला मिसिंग लिंक आहे ते आत्ता पूर्ण होते, त्याच्यामुळे प्रवासातला वेळ खूप मोठ्या प्रमाणावर वाचणार आहे. तशा प्रकारे भारताच्या जे महत्त्वाकांक्षी योजना आहेत की ज्या आखातातून युरोपापर्यंत जातात त्याच्यातली जॉर्डन ही मिसिंग लिंक आहे. आणि जॉर्डनला स्थिर राखणं, कारण किंग अब्दुल्ला हे बरीच वर्ष राज्य करतायत. मी 2005 साली रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीत काम म्हणजे व्हॉलेंटिअरिंग करत होतो, तेव्हा तिथे दोन जॉर्डनची मुलं आली होती, त्यांच्याबरोबर माझी खूप चांगली मैत्री झाली. सामी अल लाउझी आणि अनास अल युनिस. मी अनासला विचारलं की तो व्हिडिओ करू शकेल का याच्यासाठी, कारण तो तिथे आता प्राध्यापक तिथल्या अम्मानच्या कुठल्या तरी युनिव्हर्सिटीमध्ये आहे. पण अतिशय चांगली लोकं आहेत आणि त्यामुळे सांगायचा मुद्दा हा की मोदी आता ही मिसिंग लिंक भारताच्या हितासाठी साधण्याचं काम करतात. तशीच आणखीन एक मिसिंग लिंक आहे, पण ती हवाई क्षेत्रासाठी आणि ती ओमान आहे. आणि ओमानला मोदी इथिओपियातनं जाणार आहे, पण त्याच्याबद्दल सविस्तर बोलीन. इथिओपियाबद्दलही बोलायला मला आवडेल. मी अगदी फार काळ नाही, पण एकदा इस्रायलला जाता जाता 15-15 तास आदिस अबाबामध्ये घालवलेले आहेत आणि आदिस अबाबा मला खूप आवडलेलं आहे. इथिओपियावर मी तेव्हा लोकसत्तेत लेखही, लोकरंगासाठी लेखही लिहिला होता, तेव्हा जोकसत्ता झाला नव्हता लोकसत्तेचा, पण त्यामुळे इथिओपियाबद्दलही माझ्याकडे आठवणीतनं बोलण्यासारखं आहे. पण जॉर्डनचा छोटेखानी दौरा मोदींचा खूप महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.